आपल्या साधना फाउंडेशन ट्रस्ट आणि महाराष्ट्र वैद्यकीय उद्योजक सन्मान सोहळ्याला मनापासून शुभेच्छा देतो, सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे या साधना फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर समिता गोरे, जे बी भोर, कैलास पवार, दिनकर देसाई, प्रदीप ढवळ सर, बाकी उपस्थित राम रेपाळे, अशोक वैती, सर्व मान्यवर आणि हा पुरस्कार वैद्यकीय क्षेत्रातील व्यवसायामध्ये दिलेल्या महान योगदानासाठी हा पुरस्कार आज या ठिकाणी दिलेला आहे. यामध्ये Yogesh Suryavanshi, doctor Pravin Jadhav, doctor Kushal Koli, Sushil Singh, doctor Madhura Kulkarni, doctor Jitendra Pawar, doctor Budlani, doctor Rajiv Shinde या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. आणि खरं म्हणजे डॉक्टर हा समाजामध्ये एक महत्त्वाचं स्थान, मानाचं स्थान असलेला एक घटक आहे आणि आपण डॉक्टरांना आईवडिलांनंतर म्हणजे खरं म्हणजे देवानंतर देवाचं दुसरं रूप म्हणून, कारण जीवदान देणारा डॉक्टर असतो आणि आपल्याकडे येणारा प्रत्येक रुग्ण बरा होऊन गेला पाहिजे ही भावना प्रत्येक डॉक्टरची असते. परंतु कधीकधी लोक येतात, अगदी रुग्ण बनून येतात आणि स्वतःच्या पायावर चालून हसतमुखाने जातात. हा आनंद डॉक्टरांना असतो, हे समाधान असतं की आपल्या हॉस्पिटलमध्ये आलेला पेशंट बरा होऊन गेला पाहिजे आणि ही यासाठी तो मेहनत करत असतो. पण कधीकधी दुर्दैवाने दुर्दैवी घटना घडतात, परंतु त्या दुर्दैवी घटनांमध्ये आपण समाजाने देखील या ठिकाणी जी काही भूमिका, महत्त्वाची भूमिका आपण आणि महत्त्वाची भूमिका वठवली पाहिजे. कधीकधी लोक डॉक्टरांना दोष देतात आणि कधीकधी अत्यवस्थ झालेला पेशंट जेव्हा येतो तेव्हा त्याला कधीकधी वाचवणं देखील कठीण होतं. आणि म्हणून शेवटी डॉक्टर हा प्रत्येकाला, जो कोणी पेशंट येतो त्याला ॲडमिट देखील करतो आणि त्याचा जेवढे जेवढे प्रयत्न करायचे तेवढे प्रयत्न करत असतो. आणि म्हणूनच या ठिकाणी डॉक्टरचं जे काही स्थान आहे ते महत्त्वाचं आहे. खरं म्हणजे सेवा, मनुष्य सेवा हीच ईश्वर सेवा असं मानून डॉक्टर काम करतात. आणि मी देखील त्यामधलाच एक सेवक आहे. मी मुख्यमंत्री जरी होतो तरीसुद्धा मी चीफ मिनिस्टर न समजता कॉमन मॅन समजायचो. आणि आता मी डेप्युटी चीफ मिनिस्टर आहे, डी सी एम आहे, आता मी सांगतो मी डेडिकेटेड टू कॉमन मॅन. तर शेवटी सर्वसामान्य माणसाची नाळ आपली तुटता कामा नये. सर्व मान सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम आपल्याला करायचं असतं. आमच्या लाडक्या बहिणी पण इकडे आहेत. खरं म्हणजे या लाडक्या बहिणींनीच या राज्यामध्ये इतिहास घडवला. अडीच कोटी लाडक्या बहिणींच्या योजना आम्ही केल्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना, आणि तिथंच सगळ्यांचा करेक्ट कार्यक्रम झाला. आणि अनेक लोकांनी सत्तेचे इमले बांधले होते, फाईव्ह स्टार हॉटेल बुकिंग केले होते, मंत्रिमंडळाचं वाटप करून घेतलं होतं, पण त्यांची सगळी बुकिंग आमच्या महाराष्ट्रातल्या अडीच कोटी लाडक्या बहिणींनी बुकिंग रद्द केली आणि पुन्हा महायुतीचं सरकार या ठिकाणी स्थानापन्न झालेलं आहे. पदं येतात जातात, सत्ता येते जाते, पदं वर खाली होतात, परंतु मला एक एका गोष्टीचं समाधान आहे की मी जे अडीच वर्षामध्ये जे काम केलं विविध क्षेत्रासाठी, शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी, व्य-, व्य-, वैद्यकीय क्षेत्रासाठी, अगदी ज्येष्ठांसाठी आणि सगळ्यात म्हणजे लाडक्या बहिणींसाठी, ते मला त्याचा आनंद आहे. आणि सगळ्या पदांपेक्षा या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही नवी ओळख मला मिळाली, ही सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की हे तुमचं वैद्यकीय क्षेत्र जे आहे, आमचं जसं इमर्जन्सी फायर ब्रिगेड सर्व्हिस असते कधी ट्वेंटी फोर बाय सेवन, तसंच तुमचंही ट्वेंटी फोर बाय सेवन आहे. आणि खऱ्या अर्थाने आपण, अ, मला आठवतं आहे की कोविडमध्ये देखील आपण पाहिलं, कोविडमध्ये स्वतःचा जीव धोक्यात घालून या ठिकाणी काम करताना डॉक्टरही पाहिले आपण आणि समाजात सेवा करणारेही पाहिले. आणि त्यावेळेस तर आपले देखील परके झाले होते आणि ते अनपेक्षित असं संकट आपल्यावर आलं होतं. आणि त्यावेळी मी अनुभव घेतला की लोकं किती घाबरलेली होती. काही लोकं तर हृदय हार्ट अटॅकमुळे गेले आणि म्हणजे हॉस्पिटलमध्ये काय सगळ्या पांढऱ्या, अ, पी पी किटमध्येच होते, त्यामुळे माणूस काय आपला दिसतच नव्हता कोण, आणि नातेवाईक तर जाऊच शकत नव्हता. पण मला आठवतं आहे की मला अनेक, अ, त्यावेळेस मेसेज यायचे आणि सांगायचे, आमचं मी ॲडमिट आहे, माझी आई ॲडमिट आहे, माझी बहीण ॲडमिट आहे, संपूर्ण परिवार ॲडमिट आहे, आता काय मला काय माझं खरं वाटत नाही, मी तुम्हाला भेटेन की नाही माहीत नाही, पण शेवटचं एकदा भेटून जा कधी कोविडमध्ये. आणि मग मी विचार करायचो, अरे बाबा खरंच काय बरं वाईट झालं तर हे आपल्या मनामध्ये कायमस्वरूपी एक चुकचूक आणि शंका राहील आणि आपलं एक खंत राहील, चिंता राहील. आणि म्हणून मी पीपी किट घालून सुरू केलं. मग रोज मला मेसेज यायला लागले. त्यांना कळलं आता हा भेटायला लागला. नाही, त्यामध्ये मॉरल सपोर्टची आवश्यकता होती. मी पाहिलं त्यावेळेस लोकांना एक धीर देण्याची आवश्यकता होती. सिव्हिल हॉस्पिटलचं उदाहरण आहे. कुठे गेले डॉक्टर? एकटे डॉक्टर आहेत. काय झालं होतं तुमचं हॉस्पिटल तर बंद झालं होतं, म्हणजे बंद पडलं असतं. मी गेलो बघायला त्यांच्याकडे, ते आपण आपण ते कुठल्या पोर्टा केबिन बघायला आलो. पोर्टा केबिन बघायला गेलो तर म्हणजे जे बेड फुल झाले होते, मग आणखी आपल्याला सत्तर का पंच्याहत्तर आपण पोर्टा केबिन आणले.
रात्रभरात दीडशे बेड तयार केले.
दीडशे बेड रात्रभरात सुरू झाले. आणि मला समजलं चाळीस डॉक्टर आणि स्टाफ कोविड पॉझिटिव्ह. गेलो, त्या डॉक्टरांना भेटलो. डॉक्टरांना खरंच फार मोठा दिलासा मिळाला आणि डॉक्टर देखील ते तिथं जे जे काय आवश्यक होतं, माझं बघा फटाफट काम असतं, बघतो, पाहतो, लिहितो वगैरे काय नाही, no reason, on the spot decision. आणि मी ताबडतोब फटाफट जे आवश्यक आहे ते केलं. आणि ते डॉक्टर एकदम मला बोलले, साहेब चिंता करू नका, आम्ही बरे झालो की पुन्हा आम्ही या रुग्णांच्या सेवेमध्ये दाखल होतो. आणि हे पाहिल्यानंतर जे चिंतेमध्ये दुसरे डॉक्टर होते त्यांनाही बळ मिळालं आणि ते हॉस्पिटल हजारो रुग्णांना त्यांनी सेवा दिली. असे अनेक उदाहरणं आहेत. त्यामुळे डॉक्टर जे आहेत हा डॉक्टर एक समाजातला एक अतिशय महत्त्वाचा घटक आहे. आणि म्हणून आज ज्यांचा ज्यांचा सन्मान गौरव झालेला आहे या त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि अनेक गोष्टी पाहतो आपण, डॉक्टर, हॉस्पिटल, आपल्या काही जे असोसिएशन आणि त्याचबरोबर डायग्नोसिस सेंटर, हे सगळ्या लोकांचं एक वेगवेगळं योगदान आहे. आणि म्हणून खूप वेळा मी हॉस्पिटललाही फोन करतो. त्यात मोठी हॉस्पिटल असतात, छोटी असतात, काही गरीब पेशंट असतात, मग त्यांचं आर्थिक परिस्थिती खराब असते, मग आम्ही सांगतो त्याचं बिल कमी करा, मग त्याचं बिल कमी होतं. आणि पण कधीही कुणीही असं नाकारलं नाही आणि सगळ्यांनीच सहकार्य केलं. त्या काळचं मला आठवतं आहे, रेमडेसिवीर सगळ्यांना पाहिजे, रेमडेसिवीर रेमडेसिवीर तशी संजीवनी बुटी झाली होती. आणि जर पेशंट गेला रे गेला की तो म्हणायचं रेमडेसिवीर द्या. नातेवाईक फिरायला लागले रेमडेसिवीर रेमडेसिवीर. मी एवढे रेमडेसिवीर मागवले पूर्ण देशभरातून, किंबहुना देशाच्या बाहेरून पण. कारण त्यावेळेस आता रेमडेसिवीर किती काम करत होतं माहीत नाही, कारण मला पण सात रेमडेसिवीर दिले, व्ही आय पी सिंड्रोम.
आणि त्याचा कधी कधी त्रास होतोय, पण मी म्हणालो आता हे दिलेच पाहिजेत आणि म्हणून मी सर्व सगळ्याकडून जिथून जिथून उपलब्ध होतील तिथून उपलब्ध केले आणि रुग्णांना मोफत रेमडेसिवीर दिले. कारण शेवटी त्याच्यात पैसे घेतले की कोणी काय करेल त्याचं माहीत नाही, भरोसा नाही, म्हणून ते सगळ्यांना मोफत रेमडेसिवीर, टॉसिलिझुमाब, तो एक ते एक इंजेक्शन लागत होतं त्यावेळेस. आणि मला आठवतं आहे की डॉक्टर तर ट्रीटमेंट करत होते, पण मी सांगत होतो काही लोकांना जेव्हा बेड मिळत नव्हता मी म्हणालो पोटावर झोपा, पोटावर झोपा. पोटावर झोपल्यामुळे काहीतरी ऑक्सिजन लेवल वाढायची काय, आणि त्यामुळे बऱ्याच रुग्णांना आपण मदत केली. त्यामध्ये तुमच्या डॉक्टरांचा, असोसिएशनचा, सगळ्याच लोकांचा सिंहाचा वाटा होता आणि हे कधी नाकारता येणार नाही. आणि म्हणून मला एक अभिमान पण आहे, आनंद आहे ठाण्यातल्या सर्व डॉक्टरांचा की जेव्हा जेव्हा अशी परिस्थिती येते, जेव्हा आपत्ती येते, त्यावेळेस सगळे लोक आपला फायदा तोटा विसरून एकदम कामाला लागतात. जेव्हा कोल्हापूरला पूर आला त्यावेळेस देखील आपली डॉक्टरांची टीम गेली. आपण याला केरळला पूर आला तिकडे आपले डॉक्टरांची टीम गेली, चिपळूणला डॉक्टरांची टीम गेली. त्यावेळेस कोणी विचार केला नाही की आमचं हॉस्पिटल, आमचा दवाखाना बंद होईल. एकच आपण विचार केला की रुग्णांची सेवा होईल. कारण तुम्हाला माहीत आहे की एकनाथ शिंदे twenty four by seven काम करणारा कार्यकर्ता आहे. मी मुख्यमंत्री होतो त्याही वेळेस कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. शेवटी आपल्याला हे जे काही शासन म्हणून आमची जबाबदारी आहे सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याची. त्यामुळे मला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळणार आहे हे पाहून आम्ही काम करतो. खुर्चीसाठी, सत्तेसाठी कधीही तडजोड मोह आम्ही केला नाही, पण ज्यांनी खुर्चीत बसवलं त्या लोकांचे प्रश्न काय आहेत, त्या लोकांच्या समस्या काय आहेत हे शोधण्याचं काम आम्ही नक्की केलं. आणि म्हणूनच आज महाराष्ट्र पुढे जातोय, महाराष्ट्र देशात नंबर एक बनतोय. आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी देखील देशाला जसं पुढे नेत आहे तसं आपण महाराष्ट्राचं देखील मोठं कॉन्ट्रीब्युशन, त्यांचं फाईव्ह ट्रिलियन डॉलर आहे तर आपलं वन ट्रिलियन डॉलर. पण मी तुम्हाला आन एक गोष्ट सांगतो, म्हणजे आनंदाची आहे ती. नीती आयोगाने जेव्हा आमच्याबरोबर बैठक केली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की वन ट्रिलियन डॉलर काय बघताय तुम्ही, फक्त मुंबई आणि एम एम आर म्हणजे आपला परिसर यामध्येच वन पॉईंट फाय ट्रिलियन डॉलरचं पोटेन्शियल आहे.
त्यामुळे महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट येते आहे. आपल्याकडे चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, कनेक्टिव्हिटी आहे, स्किल्ड मॅनपॉवर आहे. आपलं राज्य इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेलं आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर काम सुरू आहे. अडीच वर्षात मी जे काही काम केलं ते मला माहीत आहे. लोकाभिमुख कल्याणकारी योजनाही राबवल्या, चांगले विकास प्रकल्पही राबवले. आता देवेंद्रजी आणि आमची टीम या कामाला पुढे नेते आहे. अधिक गतिमान सरकार कसं असतं, हे सर्वसामान्यांचं सरकार कसं असतं, हे महाराष्ट्र त्याचं उदाहरण आहे. आणि म्हणून लाडकी बहीण योजना तर सुपरहिट झालीच, पण आमचं शासन आपल्या दारी हा देखील एक जो कार्यक्रम झाला त्याला देखील स्कॉच पुरस्कार मिळाला. त्याला देखील देशामध्ये दोनशे चौऱ्याऐंशी प्रकल्पांमध्ये एक मॉडेल प्रकल्प म्हणून त्याची नोंद झाली, शासन आपल्या दारी. कारण शेवटी लोकांच्या दारी गेलं पाहिजे. बाळासाहेब आम्हाला सांगायचे, कार्यकर्ता घरात नाही, लोकांच्या दारात शोभून दिसतो. आणि म्हणून आम्ही शासनच घेऊन गेलो लोकांच्या दारी आणि त्यात पाच कोटी लोकांना फायदा झाला. पाच कोटी लोकांना. माता सुरक्षित तर कुटुंब घर सुरक्षित, यामध्ये महिलांचा तपासणी झाली पाहिजे. आरोग्य विभागाकडून ते केलं, कारण आमच्या बहिणी हेळसांड करतात, आपल्याला स्वतःला वेळ देत नाहीत, कुटुंबाच्या याच्यामध्ये गा गाडा चालवत असताना स्वतःच्या आरोग्याची काळजी घेत नाही. म्हणून आम्ही माता सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित डबल सर तीन कोटी महिलांनी त्याच्यामध्ये तपासणीमध्ये भाग घेतला. कालच मी एका कार्यक्रमाला गेलो होतो, आपल्या कोरसमध्ये महिला निरोगी अभियान, उपमुख्यमंत्री महिला निरोगी अभियान, त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर कॅन्सरचं जे प्रमाण आहे, यामध्ये ब्रेस्ट कॅन्सर असेल, सर्वायकल कॅन्सर असेल, आणि या कॅन्सरचे अर्ली डिटेक्शन झालं पाहिजे. कारण शेवटी prevention prevention is better than cure आपण म्हणतो. म्हणजे रो आजार होण्यापूर्वी त्याचं अर्ली डिटेक्शन झालं तर तो रुग्ण वाचतो. म्हणून तिथं महापालिका, त्याचबरोबर रोटरी क्लब आणि बिर्ला फाउंडेशन यांच्या माध्यमातून आपण ती अभियान राबवतोय. तीन महिन्यात पाच लाख आमच्या लाडक्या बहिणींची तपासणी होणार आहे. आणि एका मशीनची किंमत मी विचारली, तीन मशीन नवीन घेतल्यात त्यांनी, सोनोग्राफी मशीन, आणि ॲडव्हान्स हे सगळे आहेत. मग मी म्हणालो ते आणखी मशीन घ्या. मी लगेच त्यांना पाच कोटी रुपये नगरविकास विभागाकडून देण्याचा निर्णय घेतला. कारण शेवटी जास्त सोनोग्राफीच्या मशीन आल्या तर आपल्या जास्त महिला भगिनींची तपासणी होईल आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहील. आणि म्हणून शिवसेनेने देखील डॉक्टर सेल केला आहे. आणि तुम्ही आपण एकच परिवार आहोत. जेव्हा जेव्हा वेळ येते त्यावेळेस आपण एक दिलाने काम करतो. आणि म्हणून मी पहिल्यापासून आपल्याला नेहमीच मनापासून शुभेच्छा देत आलेलो आहे. आणि वागळे इस्टेट डॉक्टर असोसिएशनचे पहिल्यापासून डॉक्टर आपला आहे की नाही? आहे ना, आहे ना, डॉक्टर भोर आहे तिकडे आणि टीम आहे, त्यामुळे चांगलं काम आपण करा. हा एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, ही खात्री आपल्याला देतो. चांगलं काम करत राहा. समाजा भूमी आपण समाजाला जे हवं आहे ते देण्याचं आपण काम करताय, लोकांचे जीव वाचवण्याचं काम करताय, ही मोठी गोष्ट आहे. आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा आपल्या आजच्या सर्व गौरवमूर्तींचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.